नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहो. ही प्रॉपर्टी आहे एका घराच्या स्वरूपात. या घराचं लोकेशन आहे रहाटगाव परिसर, नवीन वस्ती, अमरावती आणि या घराची प्लॉट साईज आहे 810 स्क्वेअर फूट. या घरामध्ये खाली हॉल, बेडरूम, किचन आणि वरती एक बेडरूम असं 2 BHK प्रशस्त घर 30 लाख रुपयामध्ये रहाटगाव परिसरमध्ये विक्री आहे. बघू शकता तुम्ही या घराचं बाहेरचं एलिव्हेशन. अशा प्रकारे या घराचं बाहेरचं एलिव्हेशन आहे. वरती जाण्यासाठी पायऱ्या बाहेरूनच दिलेल्या आहे. बघू शकता, सुरुवातीला लोखंडी गेट आहे. घराच्या आतमध्ये आलो असता आपल्याला ग्रॅनाईट स्वरूपात वरती जाणाऱ्या पायऱ्या दिसत आहे, ज्याला स्टील फ्रेम बसवली आहे. समोरच्या वॉलला बघू शकता, टाईल्स वेगवेगळ्या कलरमध्ये दिलेली आहे. हा समोरचा स्पेसिंग एरिया आहे, ज्या ठिकाणी आपण आपली बाईक ठेवू शकतो. हे एंट्री गेट आहे. बघू शकता, आपण आता हॉलमध्ये आलेलो आहे. हॉलमध्ये सिम्पल डिझाईनमध्ये POP आहे आणि POPमध्ये चार लाईट बसवलेले आहे. या प्रकारचे टाईल्स आहे. असा सिम्पल हॉल आपल्याला या घरामध्ये पाहायला मिळत आहे. हॉललाच लागून किचन आहे. किचनमध्ये जाताना आपल्याला ग्रॅनाईट स्वरूपात दरवाजा दिसत आहे. बघू शकता तुम्ही या व्हिडिओमध्ये. तर चला, आपण किचनमध्ये जाऊया. तर आपण या किचनमध्ये आलो आहे. बघू शकता, किचन ओट्यावरती जवळपास 3 ते 4 फूट टाईल्स बसवलेली आहे आणि किचन ओट्यावरती एक विंडो आहे. बघू शकता, बेसिंगच्या वरती असलेलं ॲक्वागार्ड बसवलेलं आहे. अशा प्रकारे छोटंसं सुंदर असं किचन आहे. किचनलाच लागून अटॅच एक बेडरूम आहे. बघू शकता, या बेडरूममध्ये सुंदर असा सेमी फर्निश आहे. यामध्ये दिवाण दिसते आपल्याला, एक सज्जा दिसते. अशा प्रकारे बेडरूम आहे आणि बेडरूमलाच लागून वॉशिंग एरिया आहे. वॉशिंग एरियामधून वरतून आपल्याला व्हेंटिलेशन दिसत आहे. एक बेसिन दिलेला आहे. संडास बाथरूम या ठिकाणी कॉमन आहे. संडास बाथरूमच्या वरतं सज्जा दिसतं आपल्याला. भारतीय पद्धतीचा हा संडास आहे. अशा प्रकारे हा वॉशिंग एरिया आहे. वॉशिंग एरियालाच लागून एक बोर्ड आहे, जे डायरेक्ट आपल्याला हॉलमध्ये जाण्यासाठी.